आता विरोधक संपवायचे म्हणण्यापेक्षा विरोधक राहिलंय कोण?
बरोबर.
UBT, Uddhav Thackeray यांची शिवसेना आणि काँग्रेस, मनसे.
काँग्रेस हां, बरोबर.
आता तुम्ही एक पद्धतीने शरद पवार यांची राष्ट्रवादी बॅकडोरनी जवळपास जॉईन केलेलीच आहे.
बरोबर.
मुंबई महापालिकेचं एकटीचं बजेट आणि उरलेल्या 28 महापालिकांचं बजेट म्हटलं तर आपण त्या आर्थिक परिस्थितीत 74,000 कोटी कुठे सगळ्यांचे मिळून 50च्या आसपास पण जात नाही.
निश्चित. बरोबर.
पुण्याचीच फक्त 12 आहे, पण 50च्या आसपास पण जाणार नाही अशी परिस्थिती.
हो.
30 कोटी.
अगदी.
मुंबई म्हणजे देशाचं आपल्या औद्योगिक, आर्थिक सगळा केंद्रबिंदू आहे आणि तेवढीच एक महापालिका घ्यायची आहे, म्हणून हा सगळा अट्टहास. आपण पाहिलं तर मागच्या निवडणुकीमध्ये 2017मध्ये दोन्ही पक्षांची युती होती, तरी युतीत लढले नाही ना महापालिका.
बरोबर, बरोबर.
का नाही लढले?
17ची पण तीच वेळ. हां.
तीच वेळ होती. आज तुम्ही शिंदे यांची शिवसेना फोडून घेतल्यानंतर तुम्ही त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं 2.5 वर्षाचं, नंतरच्या ह्याच्यात का नाही दिलं?
हो.
पूर्वी जागा कमीच होत्या. महाराष्ट्र राज्यात सगळ्यांचा डोळा हा मुंबईवर आहे असं मला वाटतं आणि स्पेसिफिकली भाजप नेतृत्वाचा असायलाच पाहिजे.